Ladki Bahin Yojana साठी सरकारकडे निधी नाही आहे आणि हाच निधी कुठेतरी जमा व्हावं म्हणून सरकारने एक चांगलीच आयडिया केली आहे. सरकारने आता दारू दरवाढी केली आहे. आता महाराष्ट्रामध्ये दारूचे दरवाढी झाले आहे. 70% दारूचे दर वाढलेले आहेत. देशीपासून ते विदेशीपर्यंत सर्व बाटल्यांचे आता दर वाढलेले आहेत 70%. काहींच्या किमती 10% वाढल्या आहेत तर काहींच्या 50, 60, 70% वाढलेल्या आहेत. त्यामुळे मद्यप्रेमींच्या खिशाला चांगलीच कात्री बसणार आहे. दारू पिण्यापूर्वी आता ह्या सर्व मद्यप्रेमींना विचार करायला लागेल की आपल्या खिशाला किती मोठी कात्री बसणार आहे. सरकारचा हेतू एकच आहे की दारू दरवाढी केल्यामुळे आता 14,000 कोटीचा अतिरेक महसूल जमा होईल, ज्या करून लाडक्या बहीण योजनेसाठी जो निधी कमी पडत आहे तो निधी कुठेतरी दर महिन्याला साठेल आणि लाडक्या बहिणींना 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी हीच दारू दरवाढी सरकारला मदत करेल. असाच एक चांगला सामाजिक हेतू सरकारचा आहे. महाराष्ट्रामधील जे देशी दारू आहे त्याचे दर 10 ते 20% वाढणार आहेत. तसंच ज्या इम्पोर्टेड दारू आहेत त्यांचे दर 70% वाढणार आहे. त्यामुळे मद्यप्रेमींमध्ये चांगलीच नाराजी दिसून येत आहे. काहींचं म्हणणं आहे आम्ही कालपर्यंत इम्पोर्टेड पेत होतो तर आज आम्ही आता बजेट कमी करून देशी पिऊ म्हणणं आहे. तर काहींचं म्हणणं आहे की आम्ही आता दारूच पिणं बंद करू, जर एवढी दरवाढी होत असेल तर का आम्ही दारू पिली पाहिजे. तर काहींचं म्हणणं आहे कालपर्यंत क्वार्टर पित होतो, आज आम्ही 90च पिऊ आणि आमची जी तलब आहे दारूची ती भागू. अशा प्रकारे तळीरामांची नाराजी जरी सरकार ओढून घेत असेल तरी लाडक्या बहिणींना खुश ठेवणे, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये जमा करणे प्रत्येक महिन्याला हेच सरकारचं मुख्य प्राधान्य आहे आणि ते एक चांगला उपक्रम करत आहे दारू दरवाढी करून, जेणेकरून काहीतरी लोक जे दारू पित आहेत त्यांची संख्या कमी होईल असा सरकारचा हेतू दिसत आहे. काय वाटते तुम्हाला या सगळ्या दारू दरवाढीबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.